वर मोर्चा नेऊ का? फक्त चार दिवसाच्या कालावधी
महाराष्ट्रातील शालेय पोषण आहार कर्मचारी एकोणीसशे पंच्याण्णव पासून काम करतायत. यांना सुरुवातीला प्रति विद्यार्थी वीस पैसे मुलाप्रमाणे मानधन मिळत होतं. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी एक शासन निर्णय काढून या कर्मचाऱ्यांना दरमहा एक हजार रुपये मानधन सुरू केलं. त्यामध्ये केंद्राचे सहाशे रुपये आणि राज्याचे चारशे रुपये मिळून असं दरमहा मानधन मिळत होतं. त्यानंतर संघटनांनी आंदोलन करून या मानधनामध्ये शासनाकडून दोन वेळा मानधनात वाढ करून घेतली आहे. एक वेळा पाचशे रुपये वाढ केली आहे आणि एक वेळा हजार रुपये वाढ केली आहे. जवळजवळ संघटनेनं राज्य शासनाचा चारशे रुपये हिस्सा जो होता मानधनातला, याच्यामध्ये एकोणीसशे पर्यंत वाढ नेली आहे. त्यानंतर केंद्र सरकारनं या मानधनात त्यांचे दोन हजार अकरा पासून सहाशेच रुपये आहे. या मानधनात केंद्र सरकारनं एक रुपयाची वाढ सुद्धा दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत केलेली नाही आहे. शासनाने आता पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक कामगार कायदा केलाय. त्याच्यामध्ये कंत्राटी कामगारांना समान काम आणि समान वेतन अशी एक तरतूद केलेली आहे. आमची ही मागणी आहे की बा या कामगारांना, कंत्राटी कामगारांना किमान वेतन सव्वीस हजार मिळावं अशी आमची संघटनेची आज रोजी मागणी आहे आणि यांना सन्मानानं मानधनात वाढ करावी अशी या संघटनेतर्फे आम्ही मागणी करतोय. शासनाने या मानधनाचा किंवा त्यांचा जो रोज देण्यात येते याचा गांभीर्याने विचार करावा आणि त्यांना या बहुतांश महिला, नव्वद टक्के महिला काम करतात, या महिलांना रोजगार द्यावा आणि चांगली संधी द्यावी अशी आम्ही शासनाकडे आज मागणी करतो.
मॅडम, मी कॉम्रेड अर्चना भांडवलकर अमरावती जिल्ह्याहून आलेली आहे. अर्चना भांडवलकर माझं नाव आहे. मी शालेय पोषण आहाराचं काम करते. आम्हाला हे सरकार अडीच हजार रुपये मानधन देते. याच्यामध्ये आम्हाला दहा ते साडेपाच वाजेपर्यंत शाळेत थांबायला लागते आणि दिवसभर काम करावं लागते. भांडे घासण्यापासून भांडे घासणं, खिचडी बनवणं, मुलांना जेवायला देणं, ते जागा स्वच्छ करणं, वर्गखोल्या झाडणं, ग्राउंड साफ करणं, संडास बाथरूम मध्ये पाणी टाकणं, हे सर्व कामं यामध्ये करावे लागते. आणि एवढे सर्व कामं करून सुद्धा हे सरकार आम्हाला फक्त अडीच हजार रुपये मानधन देते. आणि या, या अडीच हजार रुपये मध्ये असं कोणतं सरकार आहे किंवा कोणता कर्मचारी आहे जो महिनाभर अडीच हजार रुपयामध्ये जगू शकेल? तरी सुद्धा आम्ही अडीच हजार रुपयामध्ये आशा धरून राहिलो का कधी ना कधी आमच्या मानधनात वाढ होईल, पण या सरकारला घामच फुटत नाही आहे. वेळोवेळी निवेदन देणं, वेळोवेळी विनवणी करणं आहे का तुने जे कबूल केलेलं नि-, अं, कबूल केलेलं एक हजार रुपये मानधनवाढीचा जी आर जो काढणार होते तो अद्यापही काढलेला नाही आणि आपल्या शब्दाची पूर्तता, दिलेल्या शब्दाची पूर्तता आपण केलेली नाही. म्हणून या अधिवेशनावर आम्ही विनंती करतो की एक हजार रुपये मानधनवाढीचा जी आर घेतल्याशिवाय आज इथून आम्ही उठणार नाही आहे. आज आमचा इथे मुक्कामी मोर्चा आहे आणि बेमुदत इथं आम्ही बसणार आहोत जोपर्यंत जी आर निघत नाही. या सर दादाजी भुसे शिक्षण मंत्री यांना विनंती करते का आज इथं मुक्कामी मोर्चा आमचा आहे, आम्ही इथं मुक्कामी राहणार आहे. आता आम्ही ऐकणार नाही, आम्ही जी आर घेतल्याशिवाय इथून हटणार नाही आहे.
जे आहे ना होतं काही?
नमस्कार, जयमाला बेलगे, वर्धा जिल्हा शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटक. आम्ही इथे याच्यासाठी आलेलो आहे का आज आमच्या इकडून म्हणजे काहीतरी मागणं झाल्या पाहिजे पूर्ण, याच्यासाठी आलेलो आहे. आज आम्ही सकाळी दहा ते दहा ते पाच पर्यंत शाळेमध्ये राहतो आणि आज आमच्या महिला शाळेत पाच पर्यंत राहून सुद्धा आम्हाला फक्त अडीच हजार मानधन मिळतो. अडीच हजार मानधनात हे सरकारनं जगून दाखवा अशी मी त्यांना विनंती करते की यांना सगळ्यांना असं दाखवा जगून का अडीच हजारात काय होते. आज आमची मुलं शिक्षणाचे आहे, आज आम्हाला म्हणजे आज आमच्या भगिनी विधवा आहे, कोणी घटस्फोट आहे, याच्यात अडीच हजारात खर्च होते का आमचं? आज आम्हाला चार तासाचे कामं दिले आहे, चार तासात कामं कोणते कोणते आहे हे सरकार सांगत नाही, पण तरी पण आम्ही हा विचार विचारते, एकाच निर्णय करा. आज आम्हाला एक हजार रुपये मानधन वाढ घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि आम्ही जर समजा नाही निघाला जी आर आमचा, तर आज आम्हाला इथे काही पण हो, काही झालं तरी चालेल, पण आम्ही आम्ही इथून बिलकुल हटणार नाही. बांधून काम करत आहे, आमच्या जीवावर उद्धार होऊन काम करत आहे. आज आमच्या शालेय पोषण आहाराची बा मागणी कधी नाही कधी पूर्ण होईल. जेव्हा आम्हाला नागपूरला बोलवते, पुण्याला बोलवते, दिल्लीला बोलवते, बॉम्बेला बोलवते, पण आमचा कधीच काही होऊ शकत नाही. आमचा कैवारी कोण आहे याचा आम्हाला उत्तर पाहिजे. आणि आज आमच्याला बाकीच्या गोष्टीपेक्षा आज आमचा जी आर निघाला पाहिजे. एक हजार रुपये मानधनात वाढ झालीच पाहिजे.
कुठून आलात आपण आणि काय सांगाल याच्याविषयी?
आज या ठिकाणी मी सातारावरून आलेलो आहे. आयटक संघटनेचं राज्यभर काम करीत असताना आमच्या गोरगरीब महिला शालेय पोषण आहार कर्मचारी ह्या गेल्या वर्षी सरकार हे सरकार होतं, आता हे सरकार तेच आहे, पण हे सरकार फसवा आहे. कारण असल्या गोरगरीब महिला शालेय पोषण आहार कर्मचारी या भांगला गेल्या तरी त्यांना रोजगार भरपूर मिळू शकतो आणि शासन भांगल्या जाणाऱ्या महिलेएवढा सुद्धा रोजगार देऊ शकत नाही. म्हणजे हे कितपत शासन चांगलं आहे, कारण आतापर्यंत कुठल्याही शासन खात्यामध्ये शालेय पोषण कर्मचाऱ्यासारखा पगार इतका कमी कुठंच नाही. आपण जर विचार केला तर ह्या गोरगरीब महिलांना कुठलीही सुविधा दिलेली नाही आणि रोजचा त्र्याऐंशी रुपये पगार पडतो. ह्या त्र्याऐंशी रुपये मध्ये त्यांचं घर चालू शकतं का, हा सरकारने विचार करावा. आणि जर हे देऊ शकत नसतील तर आम्ही इथून आज उठणार नाही, हे शासनाला कळावं की शासनाने आमच्या गोरगरीब महिलांचा विचार करावा, असं मी एवढंच इथं सांगू इच्छितो.
मागच्या वर्षी सुद्धा तुमचा मोर्चा आला होता, किती मागण्या पूर्ण झाल्या त्यावेळेला?
मागच्या वर्षी मागच्या वर्षी आम्ही आलो त्यावेळेस आमची एकही मागणी त्यांनी अजून पूर्ण केलेली नाहीये.
केली नाही, आश्वासनं दिली होती.
आश्वासन फक्त देते सरकार, आश्वासनाचा काही उपयोग नाही. या सरकारने यांच्या यांना सुद्धा जसं ह्या भाऊ बहिणी आहेत तसंच ह्या सुद्धा भाऊ बहिणी आहेत, मग यांना सुद्धा शासनाने की जगणे इतका तरी पगार द्यावा असंच मी इथंही सांगू इच्छितो.
आणि तुमचा मानधन वाढीचा प्रस्तावाचं समोर फाईल नेतो.
कर्मचारी खुश झाले, आम्हाला बरं वाटलं की चला गोरगरीब जनतेचा नेता असेल की आपल्यासाठी काहीतरी करेल. पण काही सेकंदात रंग बदलवला.
आयटकशी संलग्न असलेल्या महाराष्ट्रातील विविध संघटनांच्या वतीने नागपूरच्या या हिवाळी अधिवेशनावर भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्तानं प्रत्येक संघटनाच्या आर्थिक मागण्या तर आहेच, परंतु याशिवाय केंद्र सरकारनं जे आता चार लेबर कोड आणलेले, नवीन कामगार कायदे आणलेले आहे, राष्ट्रपतींना त्याला मंजुरी दिली या एकवीस तारखेला. या हे का हे चार कामगार कायदे पूर्वीचे जे कामगार एकोणतीस कामगार कायदे ते रद्द करून नव्यानं कामगार कामगार कायदे आणलेले आहे. या कामगार कायद्यामुळं देशातील कामगार उद्ध्वस्त होणार आहे आणि याचे वाईट परिणाम, फार वाईट परिणाम होणार आहे. म्हणून केंद्र सरकारने आणलेले कामगार कायदे आहे हे सरकारनं रद्द करावे आहे आणि महाराष्ट्र सरकारने याचं इम्प्लिमेंटेशन करू नये, म्हणजे अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये करू नये, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याच्याशिवाय त्याशिवाय जे काही महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आणण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आता कायद्यामध्ये रूपांतर होणार आहे. याला सुद्धा आमच्या आयटकचा आणि आयटकशी संलग्न असलेल्या कामगार संघटनाचा विरोध आहे. म्हणून सरकारनं हे काम गडचपी करणारं जनसुरक्षा विधेयक सुद्धा महाराष्ट्रामध्ये आणू नये ही आमची आजच्या या मोर्चा निमित्तानं मागणी आहे. तसंच केंद्राचं आणि राज्य सरकारचं जे काही कामगार आणि कर्मचारी विरोधी जे काही धोरण आहे हे धोरण सरकारनं रद्द करावे. उदाहरणार्थ खाजगीकरणाचं धोरण आहे सरकारचं, त्याच्यानंतर इतरही बाबी आहे. हे सर्व एकंदरीत केंद्र सरकार जे केंद्र सरकारचं कामगार विरोधी कर्मचारी विरोधी जे एकंदरीत धोरण आहे या धोरणाच्या विरोधात सुद्धा आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासनाने वेळोवेळी मान्य केलेल्या आणि प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी आज आयटकशी संलग्न महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने विधानसभेवर भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शासनाने यापूर्वी अनेकदा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनासाठी असलेली कर वसुलीची आणि उत्पन्नाची जी अट होती त्याच्यापैकी कर वसूल कर वसुलीची अट रद्द केली, मात्र उत्पन्नाची अट अद्यापही कायम आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना शासनाकडून मिळ मिळणाऱ्या वेतनामध्ये फार मोठा अन्याय होत आहे. त्याचप्रमाणे शासनाने अनेकदा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी देण्यासाठीचं मान्य केलेलं आहे. दोन हजार सतरा साली अभय येवलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. त्याच्यानंतरही तो त्या समितीचा अहवाल शासनाच्या दरबारी खितपत पडलेला आहे. म्हणून त्या या निमित्ताने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी ही सुद्धा आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं आमची मागणी आहे. जर शासनानं यानंतरही आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही, जसं आम्ही या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या साताऱ्यामध्ये सप्टेंबर महिन्यात सात दिवस आंदोलन केल्यानंतरही आणि त्या ठिकाणी भव्य मोर्चा काढल्यानंतरही या मंत्र्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या तोंडाला निव्वळ पाणी पुसण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी या सरकारच्या विरोधात आणि या ग्राम विकास मंत्र्याच्या विरोधात भयंकर संताप व्यक्त करत आहे. या संतापाचा उद्रेक म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या प्रमाणात या विधानसभेच्या अधिवेशनावर मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सामील झालेले आहे.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढे काय करणार तुम्ही?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही याच्यानंतरच आमचं संघटनेचं पाऊल राहणार आहे. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बेमुदत संपावर जाईल आणि येणाऱ्या ग्राम ज्या स्थानिक स्वराज्य निवडणूक स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुका आहे, या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकामध्ये जे आमचं उपद्रव मूल्य जे आहे ते उपद्रव मूल्य आम्ही दाखवल्याशिवाय सरकारला राहणार नाही.
काका, तुमचं काय मत आहे, काय सांगाल तुम्ही?
आज ग्रामपंचायत कर्मचारी यांचा विधान भवनावर भव्य मोर्चा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या शासनाने मान्य केलेल्या मागण्या आहेत त्या पूर्ण न झाल्यामुळे ग्रामपंचायत का कर्मचाऱ्यांच्या भावनांचा उद्रेक होत आहे. त्या निमित्तानं आज पूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून ग्रामपंचायत कर्मचारी या मोर्चात सामील झालेले आहेत. जर शासनाने याची दखल नाही घेतली तर भविष्यात याचे शासनाला फार गंभीर परिणाम भोगावे लागतील.
तुम्ही सध्या जे ग्रा- ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून आहे तर याचं काय प- वेतन श्रेणी वगैरे काय येते तुमची?
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी नाही आहे, किमान वेतन आहे. पण ते किमान हा किमान वेतनही ठरलेल्या मुदतीत वाढ करण्यात येत नाही आहे.
किमान वेतन देतात, किती देतात आहे?
आता किमान वेतनाची मुदत संपलेली आहे तरी पण शासनाने किमान वेतन वाढवलेलं नाही आहे.
हम्म, अच्छा.
आणि
पण वेळेवर मिळतं का तुम्हाला?
किमान वेतनही वेळेवर मिळत नाही, त्याच्यातही बऱ्याचशा त्रुट्या आहेत.
वेळेवर मिळतं? नाही, कुठून आले तुम्ही?
मी अंगणवाडी केंद्र बोरगाववरून आले.
अच्छा, कधीपासून काम करताय तुम्ही?
मला तीस वर्ष पूर्ण झाले.
तीस वर्ष पूर्ण झाले?
तीस वर्ष पूर्ण झाले.
अच्छा, काय आता मला माहिती झालं इथं निवृत्त करत आहेत न सांगता, पर मी काय म्हणता तुम्हाला नोटीस न देता निवृत्त करत आहेत, गोष्ट खरी आहे?
हो.
तुम्हाला निवृत्त केलं? केलं
नाही नाही, आता सध्या कामावरच आहे.
किती किती वय आहे तुमचं?
माझ्या एकोणसाठ.
तुमची काय मागणी आहे?
पेन्शन पाहिजे.
पेन्शन पाहिजे. अच्छा, पण इथे तर काही जणांची मागणी आहे की आम्हाला न सांगताच पे- अं, अ, निवृत्त करत आहेत, तर तुम्हाला ते पाहिजे की पेन्शन पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
पेन्शन. निवृत्ती निवृत्ती वयाचं जे अ, वयोमर्यादा आहे ती वाढवून पाहिजे की वेतन? अ, पेन्शन.
नाही, वेतन पाहिजे.
वेतन किती मिळतं?
आपल्याला तेरा तेरा हजार.
तेरा हजार मिळते. बरं.
सेविका.
गावाला? अच्छा, सेविका आहे तुम्ही, अंगणवाडी सेविका.
हो.
बरं.
कोणाचं आहे? वेगळांचं. किती रंग बदलणार तर बदलू द्या, दिवसा किती रंग बदलतात तो पाहू, पण मात्र रात्र हे आपली आहे. रात्रीचा रंग बदलेल का? अरे या नागपुरात आज एक काही इतिहास होणार की आपल्या शालेय पोषण. विनोद भाऊचा एकच शब्द आला हो का, बिंदास्त मोर्चा घेऊन जा, पण चार दिवसात तयारी होईल का? चार दिवसात तयारी होईल का? पण कर्मचाऱ्यांनी तिकडे साथ दिली. बरेचसे कर्मचारी दादा भुसेच्या घरावर, त्यांच्या बंगल्यावर आयटकच्या नेतृत्वात आपण बेधडक मोर्चा नेला. कोण आहे शिक्षण मंत्री? दादा भुसे, पांढरी दाढी आहे ना? या पांढऱ्या दाढीला कोणताही कलर शूट होते, बरोबर आहे? अरे ज्या वेळेस शिक्षण मंत्र्याच्या